बातमी जतमधून. उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा या प्रशालेमध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभाग सांगली अंतर्गत भटके विमुक्त दिवस तसेच महाराष्ट्र शासनाचे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री रेवप्पन्ना लोणी, तर अतिथी म्हणून संस्थेचे ज्येष्ठ संचालक श्री तमाराय मुत्या होर्तीकर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री SM Hortikar, Shri SC Bagli, सुसलाचे पालक श्री महादेव बिरादार, श्री विठ्ठल पुजारी, श्री अमसिद्धा नडट्टी, मलकारी तोदलबागी, सौ पार्वती नरोटे, सौ लक्ष्मी पुजारी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती शिक्षकेतर कर्मचारी सौ पार्वती महादेव हाडसंग हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सत्कारही मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाला चालना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि वृक्षारोपण कार्यक्रमही या ठिकाणी पार पडला.